नमस्कार, आता आपण रबाळे पोलीस स्थानकाच्या बाहेर आहोत आणि इथे आपण पाहतो की सरकारतर्फे महिलांच्या सुरक्षेसाठी नेहमीच अगदी कडक कारवाई करण्यासाठी किंवा कडक कायदे केले जात आहेत, जेणेकरून महिलांचं संरक्षण होईल. महिलांवर होणारे जे अत्याचार आहेत, त्यांचं लैंगिक शोषण आहे, त्यांना होणारा मानसिक त्रास आहे, अत्याचार आहे, या सगळ्यापासून त्यांचं संरक्षण करण्यासाठी सरकारकडून नेहमीच चांगले कायदे तयार केले जातात. तर दुसरीकडे आपण पाहायला गेलं तर आजही विविध ठिकाणी महिलांवर मोठ्या प्रमाणात अत्याचाराच्या घटना समोरच येत आहेत. यामध्ये अगदी बलात्कारापासून मानसिकरित्या खच्चीकरण करणं किंवा ब्लॅकमेलिंग करून लैंगिक शोषण करण्याच्या घटना खूप मोठ्या प्रमाणात पुढे येत आहेत. यामध्ये आपण काही मागची ताजी उदाहरणं आहेत ती सुद्धा आपण पाहिलेली आहेत. या सगळ्या प्रकारानंतर आरोपींची एवढी हिंमत होते की या सगळ्या प्रकारानंतर अगदी निर्दयीपणे महिला, मग त्यामध्ये अगदी नवजात बालक असो, अल्पवयीन मुली असो किंवा मग मोठ्या पीडित महिला असो, त्यांची निर्दयीपणे हत्या केली जाते. हे सगळं कुठेतरी थांबलं पाहिजे असं आपण म्हणत असतो, मात्र ही सगळी जी वाईट प्रवृत्ती आहे ती आजही आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू असताना आपल्याला पाहायला मिळते. आणि असंच अत्याचाराचं एक प्रकरण घणसोलीमधल्या नवघर आळीमध्ये घडलेलं आहे. आरोपीनं गेले आठ वर्ष पीडित महिलेला ब्लॅकमेलिंग करून तिचे व्हिडिओ किंवा फोटो काढून तिच्याबरोबर लैंगिक अत्याचार केलेला आहे आणि तिचं लैंगिक शोषण, त्यासोबतच मानसिकरित्या तिचं खच्चीकरण केलेलं आहे. एकूणच हे प्रकरण आपल्याला जरी जुनं वाटलं तरी सुद्धा अशा घटना ज्या आहेत त्या अतिशय म्हणून या आरोपी अगदी शार्प माइंडने करताना पाहायला मिळतात. कारण आधी अगदी फसवून व्हिडिओ काढणं किंवा फोटो आपल्याकडे ठेवणं आणि त्या फोटोंच्या आधारे, व्हिडिओंच्या आधारे अशा महिलांना, पीडित महिलांना त्यांचा फायदा घेऊन नेहमीच ब्लॅकमेलिंग करणं, आणि हेच एक प्रकरण आहे. या आधी सुद्धा या पीडित महिलेनं त्या आरोपी विरोधात रबाळे पोलीस स्थानकामध्ये तक्रार दाखल केली होती, मात्र त्यावेळेस त्या तक्रारीकडे गांभीर्यानं लक्ष दिलं गेलं नाही आणि म्हणूनच हे प्रकरण गेली कित्येक वर्ष चालू आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे हे आपण आता या पीडित महिलेकडूनच जाणून घेणार आहोत. मॅडम, नक्की नक्की हे प्रकरण काय आणि कशा पद्धतीने तुमच्यावर अत्याचार झालेला आहे ते सांगा.
माझे मिस्टर बाहेरगावी दोन हजार सोळाला गेले होते कामाला.
त्या बिल्डिंगचा रो घरमालक प्रदीप रामकृष्ण पाटील हा होता आणि मी रा त्या रूममध्ये राहत होते भाड्याने. माझी दोन मुले राहत होती.
तुमचे मिस्टर तुम्ही म्हणालात बाहेरगावी गेले होते आणि बाहेरगावी गेल्यानंतर ज्या म्हणजे माणसाच्या तुम्ही रूममध्ये राहत होतात, तर मग त्याने त्या संधीचा फायदा घेतला का? कशा पद्धतीने तो तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये आला?
फोनवर मला बो बोलायला लागला की मला तुमच्याशी बोलायचं आहे. मी ठीक बोलले आणि त्याला बोल बोलले तर मला तो घाणेरडे असे बोलायला लागला आणि तो घरी माझ्या आला, घुसला दर घर दरवाजातून आतमध्ये जबरदस्तीने आणि मला त्याने ज जबरदस्तीने ज जमिनीवर पा लादीवर पाडले आणि माझ्यावर लैंगिक अत्याचार त्याने केले आणि त्याने त्याचा व्हिडिओ शूटिंग केला आणि मग मला मग तो धमकवायला लागला, तुझ्या नवऱ्याला मारेन आणि मुलांना पण तुझ्या मारेन आणि नाही तू जर माझ्याशी संबंध केले नाही तर तुझ्या मुली मुली मुलीचे शील तोडेन. त्याचे अनेक बायकांशी संबंध होते आहेत, अजून पण असतील, कारण तो नीच माणूस आहे. थोडे दिवस थांबतो, परत चालू त्याचं काम करतो. आता त्याला वाटते मला कोणच काही करणार नाही आणि किती बायकांना त्याने असे ना ब ब बळीचा बकरा बनवला नाही, पण त्याला कोणीच त्याला दाद दिली नाही. पोलीस स्टेशनला तक्रार केलेली, पण ती माझी तक्रार बरोबर पोलिसांनी लिहून नाही घेतली आणि रेकॉर्ड केलेलं पण मी त्याला पाठवलं होतं.
आणि ते रेकॉर्ड पण
ते बोलले बरोबर ऐकायला येत नाही, पण आम्हाला बरोबर ऐकायला येत होतं आणि त्याने डिलीट करून टाकायला सांगितलं.
डिलीट करून.
रेकॉर्ड काढा आणि त्याचा फोन पण पूर्ण हा करा. त्याला अटक ताबडतोब अटक झाली पाहिजे लवकरात लवकर. पोलीस नुसते हे करतायत फक्त त्याला एक त्याच्या याला धमक्यांना का फक्त ते हे करतायत, तो काही नाही करू शकत. तो मलाच फक्त त्रास दिला नाही त्यानं ना जास्त त्याला कठोरात कठोर शिक्षा करा. आणि पुऱ्या बिल्डिंगच्या बायकांना त्याने टॉ टॉर्चर केला नाही, पुरी बिल्डिंग त्यानं ताब्यात केला नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना माझी कळकळीची विनंती आहे की त्याला कठोरात कठोर शिक्षा द्या, लवकर फाशीची शिक्षा द्या त्याला, त्या नराधमाला, त्यानं नीच कृत्य केला नाही.
मंडळी, अशा पद्धतीनं महिलांच्या कमजोरीचा फायदा घेऊन त्यांच्यावर अशा पद्धतीनं अत्याचार करून त्यांचं शोषण करणं, मानसिकरित्या त्यांचं खच्चीकरण करणं हे हे गेली कित्येक वर्ष या पीडित महिलेबरोबर चालू होतं आणि तिच्या कुटुंबाला सुद्धा मारण्याची धमकी या आरोपीकडनं मिळालेली आहे. त्यामुळे या पीडित महिलेनं अगदी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुद्धा न्यायासाठी मागणी केलेली आहे. एकूणच अशी जी प्रवृत्ती आहे ती वेळीच जर ठेचली गेली, आळा घातला गेला तर पुढची लोकं जी आहेत आरोप करणारी ही पुन्हा धजावणार नाही. त्यामुळे पोलिसांनी सुद्धा कडक कारवाई करावी. पोलिसांना सुद्धा भेटल्यानंतर पोलिसांनी सुद्धा इथले जे रबाळे पोलीस स्थानकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत बाळकृष्ण सावंत साहेब, त्यांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर आरोपीला अटक करू आणि पुरावे मिळाल्यानंतर त्याच्यावर कडक कारवाई करू. मात्र लवकरात लवकर हे प्रकरण निकाली काढून या पीडित महिलेला न्याय मिळावा एवढीच आमच्या आमची जी मागणी आहे ती पोलिसांकडे असणार आहे. धन्यवाद.